हाय हॅलो नमस्कार. आज आम्ही आलेलो आहे आळंदीच्या यात्रेमध्ये. शिवांशची खूप इच्छा होती की यात्रेमध्ये जायचं आहे, पाळण्यामध्ये वगैरे बसायचं आहे, बघायचं आहे सगळं. सगळे दुकानं वगैरे आम्ही बघून झालेले आहेत, खरेदी पण केलेली आहे थोडीफार. आता तुम्ही हे बघू शकता, आम्ही आलेलो आहे शिवांशला पाळण्यात बसवायला. तर हे पाळणे हे बघा किती मोठे आणि किती हायटेड आहेत. आम्ही बसलो एक दोन ठिकाणी, पण खूप आणि खूप घाबरल्यासारखं होत आहे ह्याच्यामध्ये. तर सगळी यात्रा फिरून झालेली आहे. खूप सारी गर्दी झालेली आहे आळंदीमध्ये. इतक्या ठिकाणी लोक बसलेले आहेत की जिकडे जागा भेटेल तिथे दुकानं लागलेले आहेत. खूप सारं काही काही विक्रीसाठी आलेलं आहे. खरेदी थोडीफार केलेली आहे. सगळंच घरी असल्यामुळं सगळे काही गोष्टी काही आम्ही गोष्टी बऱ्याच गोष्टी घेतलेल्या नाहीत, म्हणजेच खरेदी जास्त केलेली नाही. अर्थातच ज्या आहे बऱ्यापैकी सगळंच आहे, त्याच्यामुळं खरेदी जास्त केलेली नाही. आणि आता तुम्ही बघू शकता की मी आता आलेले आहे यात्रेचं सगळे दुकानं बघून झाल्यावर पाळण्याकडे आलेले आहे शिवांशला बसवण्यासाठी. तर हा आहे पाळण्याचा नजारा. पण आज रविवार असल्यामुळे इतकी गर्दी होती, खूप सारी गर्दी होती. रविवारीच आम्ही बघायला गेलो होतो, व्हिडिओ अपलोड करायचा राहिला होता. तर तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. पाळणा पाळणा आहे, परत ही काय म्हणतात त्याला अजून, हे एरोप्लेन आहे. हे जे दिसतंय ते मोठा सेट लावलेला आहे, तो मौत की कोवाजी मागचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, ते आहे ते. आणि बाकीचं सगळं बघून झालेलं आहे आमचं. तर आता आम्ही शिवांशला बसवलेलं आहे एरोप्लेनमध्ये. एरोप्लेनमध्ये बसायची पण त्याची खूप इच्छा होती, बसून घेतलं हे. आणि त्याला खूप भीती वाटते हे माहिती आहे आम्हाला, पण त्याची खूप इच्छा असते सगळ्या गोष्टींमध्ये बसायची. थोडासा जरी स्पीड वाढला ना की तो इतका घाबरतो ना, खूप घाबरतो तो. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता त्याचा चेहरा थोड्या वेळापुरता स्माइलिंग असतो, नंतर थोडासा स्पीड वाढला की खूप घाबरून जातो तो. तर तुम्ही बघू शकता किती स्माईल करतोय तो बघून. आता त्याचं एरोप्लेनचं जे हा गेम आहे तो खेळून झाल्यावर तो दुसऱ्या ह्याच्यात बसायची त्याला खूप इच्छा होते, त्याच्यामुळे त्याला दुसरीकडे पण बसवलेलं आहे आम्ही. आता एक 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 सगळं उरकून घेत आहोत. आणि जर जागा असेल पुढं जायला तरच जाणार आहोत आम्ही, कारण आज खूप गर्दी आहे. गर्दी संडेला, सॅटर्डे संडेला कुठेही गर्दी राहते आणि आज त्यात नेमका संडे आलेला आहे आणि आम्ही आजच बाहेर पडलेलो आहेत. देव म हे मन समाधी सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या अगोदर आठ दिवस पासून आठ दिवसापासून बसायला चालू करतात किंवा चालू करायला सुरू सुरू होतं हे, म्हणजे दुकानं वगैरे सगळं जे पाळणे हे आहे ते सुरू होतात आठ दिवस अगोदरच. आणि समाधी सोहळा झाल्यानंतरसुद्धा बऱ्यापैकी समाधी सोहळ्याच्या दिवशी गर्दी कमी होती, पण दुकानं हे जे आहे ते सगळे समाधी सोहळ्याच्या नंतर दोन तीन दिवस अजून राहतात. त्यामुळे सोमवारी समाधी सोहळ्याचा कार्यक्रम आलेला होता आणि बुधवार गुरुवारपर्यंत गर्दी होतीच बऱ्यापैकी. आणि बरीच लोकं समाधी सोहळ्यानंतर का राहतात, कारण जेणेकरून त्यांना अगोदर समाधी सोहळ्याच्या आधी किंवा समाधीच्या सोहळा समाधी सोहळ्यानंतर त्या समाधी सोहळ्याच्या दिवशी त्यांना दर्शन होत नाही. खूप लांबून लांबून लोकं येतात, त्यामुळं त्यांना असं वाटतं की आपल्याला सारखं येणं होत नाही, त्यामुळं दर्शन करूनच जावं, त्यामुळं ते मुक्कामी राहतात. इंद्रायणी नदीला ज जिथे जागा भेटन तिथे ते स्थायिक होतात आणि कुठेही झोपलेले असतात. रात्रंदिवस एवढ्या थंडीतसुद्धा आंघोळही करतात इंद्रायणी नदीमध्ये. आणि एवढ्या थंडीत कुठं जागा भेटन तिथं त्यांना फक्त जागेची मतलब असन की बाबा तिथं त्यांना निवारा आहे का नाही ते गरजेचं नसतं किंवा ते बघतही नाहीत त्या गोष्टी. बरेच गेस्ट आलेले होते आमचे गावाकडून. आम्ही सगळ्यांची भेट घेतलेली आहे आणि समाधी सोहळ्याला आम्हाला कार्यक्रम बघण्यासाठी मंदिरात एंटर करून देत नाहीत, त्याच्यामुळं आम्ही समाधी सोहळ्याच्या कार्यक्रमादिवशी आम्ही मंदिराच्या मागे एक वास्कर महाराजांचा, पंढरपूरचे वास्कर महाराज म्हणून त्यांचा वाडा आहे, तिथं आम्ही बसलो होतो. आणि तिथून समाधी सोहळ्याचा कार्यक्रम म्हणजे हजेरी कीर्तन झालं. मी मागचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्यात तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या होता होत्या. त्याच्यात ते सगळं क उरकून आम्ही फुलंही टाकून प्रसाद घेतला तिथंच वाड्यामध्ये त्या, आणि कार्यक्रम झाल्यावर घरी गेलो. तर सगळे कार्यक्रम हे फार चांगले पडतात. आणि हे शिवांचा व्हिडिओ अपलोड करायचा म्हणजे यात्रा झालेली आता आठ दिवस होत आले, पण व्हिडिओ अपलोड करायचा राहिला होता. खूप कामाच्या घाईने किंवा इकडे तिकडे जाण्याने किंवा समाधी सोहळ्याच्या टायमिंग समाधी सोहळ्याच्या वेळी पण माझ्याकडे खूप सारे गेस्ट आले होते, त्याच्यामुळे मला बरेच व्हिडिओ असे अपलोड करायला जमत नाहीत किंवा व्हिडिओसुद्धा काढायला जमत नाही आहे बरेच. आणि फिरण्याचे हे जे <clears throat> असतात व्हिडिओ ते मी कुठं गेले तर मी जास्त करून व्हिडिओ काढायला बघते, प्रयत्न करते की बाबा जेणेकरून तो व्हिडिओ काढून तुम्हाला मी अपलोड करेन, पण मला होत नाही आहे. कार्यक्रमा क्रा कार्यक्रमाला गेलो किंवा कशालाही गेलो आम्ही तर बऱ्याच गोष्टी अशा होत नाहीत की बाबा करण्याला कामासाठी किंवा कामा कामाव्यतिरिक्त पण दुसऱ्या गोष्टी काही असतात, शिवांचं बघावं लागतं, त्याच्यामुळं मला बरेच व्हिडिओ पण मला काढता येत नाहीत आणि काढले तर अपलोड करायला पण खूप टाईम जातो त्याच्यात. पण मी जास्तीत जास्त वेळ द्यायचा प्रयत्न करते किंवा जास्तीत जास्त गोष्टी त्याच्यात टाकण्याचा प्रयत्न करते व्हिडिओमध्ये आणि ते अपलोड करायचे अपलोड अपलोड करायचा प्रयत्न करत असते. तर तुम्ही बघू शकता एरोप्लेन बघ बस एरोप्लेनमध्ये बसायचं झाल्यानंतर शिवांश हा गेम खेळत आहे आता. आणि आम्ही पाळण्याच्या शेजारी जे होतं काय म्हणतात ते माहीत नाही मला, त्याला त्याच्यात बसलो होतो. खूप भीती वाटत होती त्याच्यात, पण ती गर्दी असल्यामुळे आम्ही पाळण्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, आम्हाला पुढं जाताच येत नव्हतं, त्याच्यामुळे त्याच्या अलीकडंच मी बसले होते. शिवांशला काय एवढ्या मोठ्या एवढे मोठे गेम खेळून नाही देत आम्ही, जेवढे त्याच्या लहान मुलांचे आहेत किंवा त्याची इच्छा आहे तेवढ्यापर्यंत. मोठे मोठे गेम खेळून देत नाहीत आम्ही त्याला. तर तुम्ही बघू शकता त्याला इतका एन्जॉय करायला भेटतोय ना त्याला खूप. ह्या हे घसर घसरगुंडी आहे ते ह्याच्यात पण त्याच्या त्याला उतरायच्या वेळेस खूप फर्स्ट टाईम ज्यावेळेस तो खाली येत होता त्यावेळेस त्याला खूप त्याचा चेहरा वगैरे खा हे झाला होता, त्याला येता येत नव्हतं खाली. पण आता त्याला इच्छा आवड झाली आणि आता तो घाबरत पण नाही, त्याच्यामुळे आता फास्ट फास्ट खेळायला लागलेला आहे. तो एवढा खेळला होता हा की कंटाळा येईपर्यंत खेळला. त्याला जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत बाहेर काढायचंच नाही असं ठरवलं होतं. शेवटी तो खेळून खेळून एवढा कंटाळला की तो स्वतःच तोंडाने म्हणायला लागला की मला आता बाहेर यायचं आहे, बास झालं, दुसरा काहीतरी गेम खेळू. म्हणजे इतक्या वेळ त्याला इतक्या वेळ जास्त खेळून दिलं. असं मनसोक्त खेळायला भेटलं की मग त्याला हे आनंद होतो आणि घरी जाताना तोही शांत राहतो जरा. त्यामुळे त्याला सगळ्या गोष्टी <clears throat> करावंच लागतात, द्यावंच लागतात. तर त्याचे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मी हे सगळा अट्टहास करत आहे की जेणेकरून मला काही त्याच्या आठवणी राहावेत किंवा यूट्यूबला एंटरटेनमेंट पण होईल किंवा काही गोष्टी आहेत अशा की बाबा मी त्याच्यासाठी करते. आणि तुम्हाला जर कोणी को तुम्ही जर माझ्या चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या लाईक कमेंट करा आणि असा सपोर्ट करत राहा. मी ह्याची माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही त्याला सपोर्ट करावा माझ्या चॅनलला, त्यासाठी मी हे सांगत आहे. धन्यवाद.